गिनीज बुकमध्ये नाव नोंदवावे इतक्या संथ गतीने काम करणाऱ्या अकोला अकोट रोडवर दररोज अपघात घडत आहेत. यातून हा रस्ता बनवणारी कंपनी कोणताच बोध तर घेत नाही, मात्र अपघात कसे घडतील याची पुरेपूर दखल घेत असल्याचे चित्र या रस्त्यावर दिसून येत असून याकडे शासन प्रशासन का कानाडोळा करत आहे हे न सुटलेले कोडे आहे. अकोला अकोट रस्त्याला लागलेले ग्रहण सुटायचे नाव घेत नाही. आठ वर्षापासून या रस्त्याचे काम सुरू ते सुरूच आहे. अकोट अकोला रस्ता हा मध्य प्रदेशला जोडणारा असून देखील या रस्त्याकडे होणाऱ्या दुर्लक्षपणामुळे शेकडो नागरिकांना आपल्या प्राणास मुकावे लागले, तर कित्येकांना कायमचे अपंगत्व आले असले तरी रस्ता निर्माण करणारे अधिकारी आणि मजूर आणखी बळी कसे जातील याची पूर्ण खबरदारी घेत असल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले आहे. पाचमोरी ते अकोट दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याच्या मधोमध दुभाजक पेवर अगदी रस्त्याच्या मधात आणून टाकल्याने अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. दिवसा जरी वाहनचालक काळजीने येथून आपले वाहन नेत असतील तरी रात्री मात्र या रस्त्यावर अपघात नक्कीच घडणार यात कोणतीच शंका नाही. रस्त्याचे काम सुरू असून देखील येथे कोणतेच सूचना फलक लावले गेले नाही. रस्त्यावर कुठे धोकादायक लाल झेंडे लावण्यात आले नाही. यामुळे येथे अपघात घडण्यासाठी कशी विशेष योजना करण्यात आली आहे ते दिसून येत आहे. याकडे आता तरी प्रशासनाने जातीने लक्ष देऊन उपाय केलेत तर होणारे अपघात टळून नागरिकांचा जीव वाचवता येईल.